पैसा टिकवून ठेवणे गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला घरात वास्तुदोष आहे का याकडे लक्ष देणे फारच गरजेचे आहे. कारण तुम्ही भले लाखो रुपये कमवत असाल पण त्या पैशाची बचत होत नसेल तर तुम्ही कधीही श्रीमंत बनणार नाही. तर जाणून घ्या त्या दहा वास्तुदोषाबद्दल ज्यामुळे श्रीमंत व्यक्ती देखील कंगाल बनतो. एक. जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा वाचत नसेल तर सर्वात आधी ईशान कोपऱ्यावर आपली नजर टाकावी. देवाच्या या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवल्याने धन नाश होतो. अशात उत्तर पूर्वेकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर जड वस्तू ठेवणे टाळावे. दोन. आमच्याकडे पाणी हे लक्ष्मीचे प्रतीक मानण्यात आले आहे. जर तुमच्या घरात नळातून पाणी टपकत असेल आणि पाईपलाईनहून लीकेज असेल तर हे आर्थिक नुकसानीचे संकेत आहे. वास्तूच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहे. या दोषामुळे लक्ष्मी नाराज होऊन जाते. तीन. वास्तूनुसार घरातील मुख्य दाराचा धनाशी संबंध असतो. याच्याशी निगडीत वास्तुदोष धन हानीचे संकेत असतात. जर कोणाच्या घराचे मुख्यद्वार दक्षिण दिशेत असेल तर त्या व्यक्तीला नेहमी आर्थिक त्रास राहतो. या प्रकारे घरातील मुख्य दार तुटलेले असेल किंवा पूर्णपणे उघडत नसेल या वास्तुदोषामुळे देखील धनहानी होते. चार. वास्तूनुसार घर बनवताना नेहमी घराच्या ढलांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तरेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि आयपेक्षा व्यय जास्त होतो. सांगायचे म्हणजे उत्तर पूर्व दिशेत न फक्त उतार असायला पाहिजे बल्कि पाण्याचा निकस देखील याच दिशेने असायला पाहिजे. पाच. घर बनवताना ईशान कोपऱ्यासोबत उत्तर पश्चिम दिशेने देखील उताराचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पश्चिम दिशेत खाली असेल तर निश्चित रूपाने तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. या वास्तुदोषामुळे घरात बरकत राहत नाही. म्हणायचा अर्थ असा की उत्तर पश्चिम दिशेचा भाग उंच असायला पाहिजे. सहा. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये प्रवेश करताना समोरच्या भिंतीचा डावा कोपरा भाग्य आणि संपत्तीचा क्षेत्र असतो. धन आणि समृद्धीची कामना पूर्ण करण्यासाठी या कोपऱ्यात धातूची एखादी वस्तू लटकून ठेवायला पाहिजे. तसेच या कोपऱ्यात जर भेगा असतील तर त्याला लगेच भरावया पाहिजे. असे केले नाही तर धनहानी होते.
सात. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धनस्थानाचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. तुम्ही तुमचे धन ज्या तिजोरीत ठेवता त्याचा दक्षिणच्या भिंतीवर या प्रकारे ठेवा की त्याचे तोंड उत्तरेकडे असायला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करू शकता, पण लक्षात ठेवण्यासारखे म्हणजे दक्षिण दिशेकडे तिजोरीचे तो तोंड ठेवल्यास धन टिकत नाही. आठ. पैशाच्या बरकतीसाठी स्वयंपाकघराच्या वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर पश्चिम दिशेकडे असेल तर धनलाभ भरपूर मात्रेत येईल, पण बरकत राहणार नाही. म्हणायचे तात्पर्य असे की या दिशेत स्वयंपाकघर असल्यास जातकाजवळ पैसा तर भरपूर येतो, पण तो खर्चही त्याच प्रमाणात होतो. नऊ. घरात तुटलेला बेट देखील एक मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढ करतो, बल्कि या दोषामुळे आर्थिक लाभामध्ये देखील कमी येते. या प्रकारे घराचा छत किंवा पायरीच्या खाली कबाड जमा केल्याने देखील आर्थिक नुकसान होते. दहा. जर पैशाची बरकत हवी असेल तर घरात प्लॅस्टिकचे फूल आणि पौधे ठेवले पाहिजे ठेवले टाळावे. प्लॅस्टिकचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच शिळे फूल देखील घरात ठेवू नये.